नमस्कार. श्री महावीर नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमनपदी समीर जैन यांची निवड. शहादा येथील श्री महावीर नागरी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी समीर रमेशचंद्र जैन यांची तर व्हाईस चेअरमनपदी पारस देसरडा यांची बिनविरोध निवड करण्यात आली. श्री महावीर नागरी सहकारी पतसंस्थेच्या सभागृहात संस्थेचे चेअरमन रमेशचंद्र जैन यांच्या अध्यक्षतेखाली संचालक मंडळाची बैठक घेण्यात आली. या बैठकीत पतसंस्थेच्या चेअरमनपदी समीर जैन तर व्हाईस चेअरमनपदी पारस देसरडा यांची निवड करण्यात आली. या बैठकीला पतसंस्थेचे संचालक विनयचंद गांधी, मननलाल कोठडिया, रमेश छाजेड, विनोद साडी, अनिल छाजेड, राजाराम पाटील, प्रदीप नाहटा, मयूर चोरडिया, अक्षय गेलडा, doctor Smita Kothadiya, advocate Smita Kucheria, general manager Rajendra Jain, manager Motilal Jain, Pravin Jain आदी या ठिकाणी उपस्थित होते.